आपल्याबरोबर दोन हजार एकोणीस साली अलमट्टीला जो अभ्यास केला होता तोच आता दोन हजार चोवीसला आहे, काय सांगाल?
दोन हजार एकोणीसला आम्ही इथनं अलमट्टीपर्यंत नदीकडनं जाऊन पुराची परिस्थिती पाहिली. बाबा पूर कशामुळं येतोय, तरी आम्हाला जाणवलं, वैयक्तिक मला जाणवतंय की हा पूर नदीमध्ये अतिक्रमणामुळं जादा फटका बसतोय आणि अतिवृष्टीमुळं जादा फटका बसतोय. कारण का नदीमध्ये छोटे मोठे बांधारे आणि मांजरीसारखा एक पूल आणि पुलाला ते जे बांधारा आहे इकडे दोन किलोमीटर इकडे दोन किलोमीटर मोठी भिंत, त्यामुळं पाणी तटून आणि हिप्परगीसारख्या डॅमचे जे सत्तावीस अठ्ठावीस जे मच्छी आहेत त्याच्यामुळं पाणी तटून आपल्याला बॅग बसतोय. जसं आपण शंभरच्या स्पीडवरनं स्पीडनं हवेवरनं येतो आणि स्पीड ब्रेकर आलं तर ब्रेक मारल्यावर पन्नासची स्पीड होते, आपली ट्रॉफिक जाम होते किंवा ॲक्सिडेंट होतं आहे. तसं वरनं कोकणातून धरणातून पाणी स्पीडनं येतोय आणि आपल्या मांजरी बांधारा आणि हिप्परगी बा डॅमला तटून त्याची स्पीड कमी होते, प्रवाह कमी होतो आणि पन्नास टक्के पाणी आपल्याला बॅग बसतोय. कारण त्या बॅगमुळं आपल्याला फटका बसतो. अलमट्टीच्या आधी ह्यापूर्वी एकोणीसशे चौदाला पण आपल्या घाटवर ते नोंदणी आहे, एकोणीस इतका पूर येऊन गेलेला आहे. आट अलमट्टी तयार व्हायच्या आधी हा पूर अतिवृष्टी आणि नदीमध्ये अतिक्रमण, छोटे मोठे बांधारे, पूल, डॅम ह्याच्यामुळं आपले मानवी अतिक्रमणामुळं ह्या पुराचा फटका दरवर्षी बसतोय आणि बसणार. त्यासाठी उपाययोजना म्हणजे बांधाऱ्यांना वगैरे पाणी प्रवाहित करण्यासाठी मोठे मोठे ते कमानी आणि पाईप वगैरे घालून पाण्याचा प्रवाह ठेवणं गरजेचं आहे, नाहीतर अशाच आपल्याला पुराचा फटका बता बसत असणार सतत.
आपल्यावर हे होते प शिरोळ तालुक्यातील पूल पूर अभ्यासक होते, त्यांनी सांगितले की कोर्टात याचे घेतले, कोर्टात याचे म्हणजे कोर्टाने निर्देश देऊन सुद्धा इथलं प्रशासन ऐकत नाही. अलमट्टी धरणातून सोडण्याचं पाणी, हिप्परगी डॅमचं पाणी अडवलेलं आहे, नदीकाठाला अनधिकृत बांधकाम असू देत, भराव असू दे रस्त्यासाठी, यामुळं पुराचा फटका मोठ्या प्रमाणात बसू लागला आहे. यावर कुठेतरी सगळ्यांनी थांबलं पाहिजे आणि नदी खोलीकरण करणे, धरणातून खोलीकरण करणे हा सगळा अभ्यास करून पूर कसा नाही येणार याकडे सगळ्यांनी आता लक्ष देणे गरजेचं आहे. कॅमेरामॅन सुशांत राऊतसह मी नरसेवाडीहून Sainath Jadhav, T V nine Marathi, Ichalkaranji.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.